काय आपण प्री डायबेटिक आहात? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. फक्त आणि फक्त नव्वद दिवसामध्ये आपण प्री डायबेटिकमधून नॉन डायबेटिकमध्ये येऊ शकता. हो, हे खरं आहे. तर मित्रांनो, कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की वयाच्या कुठकुठल्या स्टेजवरती कुठकुठल्या प्रकारचे प्रोटीन लागते, तसेच आहारातील प्रोटीनचे महत्त्व किती प्रकारचे आहे हे आपण पाहिले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्री डायबेटिक लोकांसाठी कुठल्या प्रकारचे प्रोटीन आवश्यक आहे. मित्रांनो, हे प्रोटीन प्री डायबेटिक लोकांसाठी वरदान ठरले आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते जो आर डी ए ठरलेला असतो तो आर डी ए या प्रोटीनमध्ये सिक्स्टी फोर पर्सेंट आहे. तसेच या प्रोटीनमध्ये कुठकुठले प्रकारचे घटक आहेत हे आज आपण पाहणार आहोत. ते आहे garcinia cambogia, dietary fibre, cassia, coffee powder व एन्झाईम्स आहेत. मित्रांनो, या प्रोटीनमध्ये अशा प्रकारचे हर्ब्स आहेत जे प्री डायबेटिकला रोखू शकता. चला तर आपण कुठकुठल्या प्रकारचे हर्ब्स आहेत हे चित्राच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, आता आपण जे काही हर्बचे चित्र पाहिले ते हर्ब्स काय करतात, आपल्या आतड्यामधील जे शुगरचे अवशोषण आहे ते कमी करण्याचे काम करतात व त्यामुळे आपल्या रक्तातील शुगर ही कमी होते. मित्रांनो, हे प्रोटीन आपल्या पॅनक्रियाजमधील ज्या काही पेशी असतात त्या पेशींचे रक्षण करते व त्यामुळे आपल्या स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाची जी क्षमता असते ती वाढते व त्यामुळे आपली शुगर लेवल मेंटेन होते. तसेच आपल्या शरीरातील ज्या पेशी असतात त्या पेशीमधील इन्सुलिन पूर्ण वापरण्यास मदत करते. या हर्बमधील जे काही घटक आहेत ते हर्ब्स बाकीच्या सर्व हर्ब्स आणि प्रोटीनला पचवण्यास सुद्धा मदत करते. तसे पाहिले तर प्री डायबेटिकमध्ये अनेक प्रकारच्या शारीरिक जे काही ऑर्गन्स असतात किंवा जे आपले मसल्स असतात ते मसल्सला जी हानी पोचते ती हानी कमी करण्याचे काम करतात व पुढील प्रकारचे फायदे या प्रोटीनचे आहेत. सर्वात महत्त्वाचा पहिला फायदा म्हणजे जे आपले कोलेस्ट्रॉल असते ते कोलेस्ट्रॉल मेंटेन ठेवण्याचे काम करते. तसेच आपले जे काही इन्सुलिन रेजिस्टन्स असते ते कमी करण्याचे काम हे प्रोटीन करते. या प्रोटीनमधील गार्सिनिया कंबोजिया नावाचे जे हार्ब्स आहे ते शरीरातील फॅट जमा होण्यापासून रोखते, तसेच जे एक्स्ट्रा जे काही फॅट असते ते जाळण्याचे सुद्धा काम करते. या प्रोटीनमधील फायबर आपल्या शरीराचे मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करते.
या प्रोटीनमधील कॉफी ग्लुकोजचा स्तर कमी करून टाईप टू डायबिटीजचा धोका कमी करते. या प्रोटीनमुळे डायबिटीजमध्ये जी सारखी सारखी भूक लागते ती भूकसुद्धा कमी होण्यास मदत होते. तसेच जर आपले सारखे जेवण केल्यामुळे जर वजन वाढत असेल तर ते वजनसुद्धा नियंत्रणात ठेवण्याचे हे काम प्रोटीन करते. आपली पाचनशक्ती सुधारते. परंतु अट एकच आहे की प्री डायबेटिक रुग्णांनी हे प्रोटीन घेण्याअगोदर आपले युरिक ॲसिड चेक करणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आता हे प्रोटीन कोण घेऊ शकता? अठरा वर्षापेक्षा जास्त असणारे महिला व पुरुष ज्यांची रँडम शुगर एकशे चाळीस एम जी पर डेसिमलपेक्षा जास्त आहे. जे लोक प्री डायबेटिक आहेत तसेच त्यांना हायपोग्लायसेमियासारखा जो त्रास आहे तो त्रास रोखण्यासाठी हे प्रोटीन घेऊ शकता. हे प्रोटीन आपण सकाळी खाली पोटाने लो फॅट असणाऱ्या दुधामध्ये एक स्कूप घेऊ शकतो. हे प्रोटीन कधीपर्यंत घ्यायचे? जोपर्यंत आपली जी शुगर आहे एकशे चाळीस एम जी पर डेसिमलपेक्षा कमी येत नाही तोपर्यंत हे प्रोटीन आपण घेऊ शकता. मित्रांनो, या प्रोटीनचे क्लिनिकल ट्रायल झालेले आहेत. ज्या रुग्णांना नव्वद दिवस हे प्रोटीन दिले अशा रुग्णांमध्ये शुगरची लेवल हे कमी होण्यास मदत झालेली आहे. छप्पन पर्सेंट शुगर ही कमी झाली, तसेच बारा टक्के या पेशंटची शक्ती वाढलेली आहे. तर मित्रांनो, या प्रोटीनचे नाव आहे न्यूट्रीचार्ज ग्लायसिन प्रोडाईट. मित्रांनो, जर आपल्याला हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. हे प्री डायबेटिकमधून नॉन डायबेटिकमध्ये येण्यासाठीचे प्रोटीन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या जवळचं जर कोणी प्री डायबेटिक असेल तर शेअर करायला विसरू नका आणि हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझा उत्साह वाढेल आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मदत होईल. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.